नमस्कार मित्रांनो, चला तर आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे मारुती सुझुकी अर्टिगा, मॉडेल 2014. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. गाडीचे चारही टायर 50 ते 60%. तुम्ही पाहू शकता, गाडी एकदम वेल कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं दिसत नाही आहे. गाडीची बॅक साईड तुम्ही पाहू शकता, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं दिसत नाही. अर्टिगा VDI model आहे, 2014 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचं फुल इन्शुरन्स आहे. चारही बाजून तुम्ही पाहू शकता, गाडी एकदम अशी शोरूम कंडिशनमध्ये. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. DDIS diesel इंजिनमध्ये गाडीचं इंजिन 1248 CC engine आहे गाडीचं. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तर तो 180 ते 85 mmच्या दरम्यान आहे. त्यामुळे गाडी टेकण्याची पण जास्त कुठं समस्या नाही आहे. शोरूम हिस्ट्रीला आहे गाडी. 1,10,000 किलोमीटर चाललेली आहे गाडीचे पूर्णपणे. गाडीचं इंटेरियर तुम्ही पाहू शकता, एकदम असं शोरूम कंडिशनमध्ये. कुठेही इंटेरियर म्हणजे असं काही प्रॉब्लेमॅटिक दिसत नाही गाडीला. मागच्या साईडला पाहू शकता, इंटेरियर एकदम टॉप कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया गाडीला खर्च करायची गरज नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण गाडी अशी एकदम क्लीन कंडिशनमध्ये. गाडी तुम्हाला संगमनेरला पाहायला भेटेल, कलावती मोटर्स संगमनेर अँड वाहन बाजार. गाडीची ऑफरला लावलेली आहे आम्ही 7,25,000, निगोशिएबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून कोणाला दुसऱ्या गाड्या जर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉलही करू शकतात. आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, अहमदनगर. धन्यवाद.